काव्यगंध प्रस्तुत आठवणीतले पाठ, बालभारती मराठीच्या पाठ्यपुस्तकातील शालेय जीवनातील बालपणीच्या आठवणींना उजाळा देणारे धडे अर्थात आठवणीतले पाठ आपण ऐकणार आहोत.
या मालिकेत आज आपण सशाचे कान झालेत लांब हा मजेशीर पाठ ऐकणार आहोत. सशाचे कान झालेत लांब. पांढरा पांढरा ससा देवाजवळ राहायचा, हरणाच्या रथातून फिरायचा, इवल्या इवल्या कानांचा आणि गुंजांसारख्या डोळ्यांचा. एकदा देवाने सशाला बोलावले आणि त्याला काम सांगितले. नारद बसले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशाने ऐकले नारळ पडले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. ससा धांदरट फार. ससा खूप जोरात पळाला आणि एकदाचा बागेत आला. नारळ तर झाडाला, ते लागायचे कसे हाताला? नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना. ससा बसला रडत. देव आला बागेत. देवाने विचारले, ससेराव ससेराव का रडता? नारळाच्या झाडाआड का दडता? ससा म्हणाला, नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना, नारळ आणू कसा? देव म्हणाला, मी बोलावले नारदाला आणि तू ऐकलेस नारळाला. ऐकत नाहीस नीट, थांब, कान तुझे करतो लांब. देवाने ओढले सशाचे कान, तेव्हापासून ते झालेत लांब. अशाच प्रकारचे शालेय जीवनातील आपल्या आठवणीतले पाठ, कविता आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. आम्ही ते सादर करून आपणापर्यंत नक्कीच पोहोचू. तेव्हा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या पाठात.